चैत्र शुद्ध तृतीया, ज्ञानेश्वरी अध्याय 1, श्लोक 21वा. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारीली मिया. ओंकार जे सर्वांचे आदिकारण असलेल्या गणेशाला वंदन केल्यानंतर ज्ञानेश्वरांनी देवी शारदेला वंदन केले आहे. गणेश हा बुद्धिदाता व विघ्नहर्ता देव असल्याने गीतेतील ब्रह्मविद्या सांगताना गणेशाचे वंदन त्यांनी केले, तशी फार जुनी परंपरा आहे. तशीच देवी शारदेलाही त्यानंतर वंदन करण्याची प्रथा आहे. पण श्री ज्ञानेश्वरांनी आपले विवेचन कंटाळवाणे न होता आल्हाददायक व्हावे म्हणून लगेच सरस्वतीला वंदन केले आहे. गणेशाला विद्येची देवता मानले तर शारदेला विद्येबरोबरच कलेचीही देवता आहे. कला म्हणजे सौंदर्याविष्कार आणि तो आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये शब्दरूपाने, वाणीरूपाने सौंदर्य आविष्कृत व्हावे असे ज्ञानेश्वरांना वाटले, म्हणून त्यांनी अभिनव वाग्विलासिनी देवीची प्रार्थना अध्यायाच्या प्रारंभी केली आहे. सरस्वतीच्या स्तोत्रामध्ये सामां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा असे म्हटले आहे. म्हणजे बुद्धीची जाडता घालवून त्या जागी वाक्चातुर्य देणारी अशी देवता आहे, तिचे वंदन असो. ज्ञानेश्वरांनाही तिच्या महत्त्वाची जाणीव आहे. पुढे ते एका ओवीत म्हणतात, सरस्वती प्रकट होईल तर मुक्याला सुद्धा वाचा फुटते. ती वस्तू सामर्थ्याची शक्ती आहे. जरी प्रकटे सिद्ध सरस्वती ती मुकया आथी भारती, एथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकाई. त्यामुळे ग्रंथाचा आरंभ करताना गणेशाबरोबरच चातुर्य, वागर्थ व कला यांची देवता सरस्वतीला नमन करीत आहेत. ज्ञानदेवांना गीतेवरील आपला वाग्यज्ञ अतिशय उत्कृष्ट व्हावा, अमृतालाही पैजने जिंकेल अशा मराठीतून व्याख्यान व्हावे असे त्यांना वाटले. म्हणून ते बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश प्राप्त करून देणाऱ्या गणेशानंतर लगेच माधुर्य, लालित्य, रमणीयत्वाबरोबर प्रसाद इत्यादी गुणांना युक्त असे भाष्य व्हावे म्हणून त्यांनी शारदेला वंदन केले. लौकिक प्रथा पाळत असता त्यांनी शारदेविषयी श्रद्धाभाव ठेवून आपुलिया स्नेहाची वागेश्वरी सर्व कार्य व्यवस्थित पार पाडेल असा विश्वास व्यक्त करतात. वंदन करताना ज्ञानेश्वर म्हणतात, गणेशाला वंदन केल्यानंतर जी नवनवीन वाणींची क्रीडा करणारी वागर्थ, कला व बुद्धिमत्ता यांची देवता असलेल्या सर्व जगताला मोहित करणाऱ्या देवी शारदेला मी नम्रपणे नमस्कार करतो.
श्री ज्ञानेश्वरांनी आपल्या या गीतेवरील भाष्य आरंभ करतानाच अभिनव वाग्विलासिनी व चातुर्यार्थ कलाकामिनी हे शब्द वापरून देवी शारदेचे महानत्व स्पष्ट केले. कामिनी ही मोहक असते, मोहित करते ती कलाकामिनी असल्याने त्यांच्या वाणीचा विलास अतिशय मोहक करण्यात देवी शारदेचा आशीर्वाद आहे. आपले काव्य कलेच्या अंगानेही अतिशय चांगले व्हावे अशी प्रार्थना त्यांनी शारदेला केली आहे. काव्याचा भाव आणि काव्याची कला अशी दोन रूपे असतात. म्हणजेच फक्त कलेचा आविष्कारच मोहक व्हावा असा अर्थ नाही. तर ज्ञानेश्वरांनी शारदेची प्रार्थना करताना अभिव्यक्तीच्या सौंदर्याबरोबरच आशय गहनत्व, श्रेष्ठत्वही देवीकडून अपेक्षिले आहे. अर्थाचे सौंदर्यही त्यांनी अपेक्षिले आहे. वाक आणि अर्थ याची संपृक्तता महत्त्वाची. विश्वमोहिनी शारदा आपल्या मस्तकी आशीर्वादाचा हात ठेवो म्हणून ज्ञानेश्वरांनी तिची मनोभावे प्रार्थना केली आहे. तिचा वरद हस्त त्यांच्या डोईवर असेल तर आशय आणि अभिव्यक्ती, भाव आणि कला, वाक आणि अर्थ यांचे अद्वैत होऊन ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सर्वांना प्रिय व्हावा म्हणून ज्ञानेश्वरांनी शारदा नमस्कारिली आहे. या शारदेच्या कृपाप्रसादानेच त्यांनी वाणीतून अमृताने माधुर्य लुटले. मुठभर पंडितांच्या हाती अडकलेले ज्ञानामृताचे कुंभ त्यांनी आपल्या वाग्मोहिनीने खुले केले. शारदेच्या वंदनाची फलप्राप्ती आपल्याला स्पष्ट दिसते. ओम गं गणपतये नमः. सौ पल्लवी उमेश कुलकर्णी, जयसिंगपूर.